ख्रिस्त माझा तारणहार, मला वाटे प्रिय फार.
ख्रिस्त माझा तारणहार, मला वाटे प्रिय फार.
मला वाटे, मला वाटे प्रिय फार.
हा आहे तरी कोण या सिरीजच्या विसाव्या सत्रात आपणास अभिवादन. मत्तय नऊ दोन. तेव्हा येशू त्यांचा विश्वास पाहून पक्षघाती माणसाला म्हणाला, मुला धीर धर, तुझ्या पापांची क्षमा झाली आहे. प्रियांनो, या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्त एका पक्षघाती माणसाला बरे करतो. या घटनेत शारीरिक आरोग्यापेक्षा पापक्षमेला सर्वाधिक महत्त्व दिलेले आहे. मनुष्य हा मुख्यतः तीन बाबींनी बनलेला आहे, आत्मा, जीव व शरीर. जसे शरीराला cancer, corona, blood pressure, diabetes यासारखे वेगवेगळे छोटे मोठे आजार होतात, तसे आत्मा देखील एका महाभयंकर रोगाने ग्रस्त आहे. तो रोग आहे पापाचा रोग. शारीरिक आजारपण जसे बरे होणे हे गरजेचे आहे, तसेच आत्मिक आरोग्य देखील सर्वात महत्त्वाचे आहे, जे केवळ पापक्षमेद्वारे मिळते. शारीरिक आरोग्य डॉक्टर, औषध, ऑपरेशन या अनेक माध्यमांद्वारे मिळू शकेल, पण आत्मिक आरोग्यासाठी अत्यावश्यक असलेली पापक्षमा मात्र एकाद्वारेच मिळते, तो आहे प्रभू येशू ख्रिस्त. प्रियानो, हो, प्रभू येशूला आणि केवळ त्यालाच आपल्या पापांची क्षमा करण्याचा अधिकार आहे, कारण केवळ त्यानेच मनुष्याच्या पापक्षमेसाठी रक्त सांडले आहे. पापांची क्षमा मिळण्याचा दुसरा कोणताही परिणामकारक मार्ग नाही. डोंगर चढल्याने, धार्मिक स्थळी गेल्याने, उपवास केल्याने, अनवाणी चालल्याने, दानधर्म केल्याने, नदीत किंवा समुद्रात आंघोळ केल्याने स्वतःला समाधान नक्की मिळते, पण पापक्षमा मिळतच नाही, हे अनेकांना न उमगलेले सत्य आहे. पक्षघाती मनुष्याच्या पापाची क्षमा जशी एका क्षणात झाली, तशी तुम्हाला तुमच्या पापांची क्षमा हवी आहे का? प्रभू तर पापक्षमा करण्यास सदैव तयार आहे, पण तुम्ही पापक्षमा मागण्यास तयार आहात का? तर चला श्रोते हो, आपण पापांची क्षमा करणाऱ्या त्या ख्रिस्ताकडे जाऊया व विश्वासाने पापक्षमा प्राप्त करून त्या प्रभू येशूला अधिक ओळखूया की हा आहे तरी कोण.